Lok Sabha निवडणुकीमध्ये नशीब आजमावण्यासाठी उत्सुक असलेले काँग्रेसचे नेते हार्दिक पटेल यांना सुप्रीम कोर्टानं दणका दिलाय. कारण हार्दिक पटेल यांना निवडणूक लढवता येणार नाही. high court च्या निर्णयाविरोधात पटेलांनी सुप्रीम कोर्टातही धाव घेतली होती, पण सुप्रीम कोर्टानं याचिका अर्जावर सुनावणी करण्यास नकार दिला. 2015 मध्ये मेहसाणामध्ये दंगल भडकावल्याप्रकरणी विसनगर कोर्टानं हार्दिक पटेल यांना दोषी ठरवलं. 2 वर्षाची शिक्षाही ठोठावली होती. या निर्णयाविरोधामध्ये हार्दिक पटेल यांनी गुजरात high court मध्ये याचिका दाखल केली होती. मात्र 29 मार्चला झालेल्या सुनावणीत गुजरात high court नं ही याचिका फेटाळून लावली, पण सुप्रीम कोर्टानं देखील सुनावणी करण्यास नकार दिला. आरक्षणाच्या मुद्द्यावरून केलेल्या आंदोलनामध्ये हार्दिक पटेल विरुद्ध विविध 17 गंभीर गुन्ह्यांची नोंद पोलिसांनी केली. अशा प्रकारचे गंभीर गुन्हे असले तरी निवडणूक लढायला परवानगी दिली जात नाही, त्यामुळे या प्रकरणाला स्थगिती द्यावी अशी मागणी हार्दिक पटेल यांनी कोर्टात केली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.